Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आजचा व्लॉग आहे ना, त्याच्यामध्ये ताईकडे झालेली गणपतीची आरती आणि गणपती बाप्पाचं विसर्जन, त्यानिमित्त हा व्लॉग असेल. पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गणपती बाप्पांचं विसर्जन इतकं मस्त झालं ना की आम्ही विचारही केला नव्हता की इतकं भारी होईल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
वेदला गोपिका नारी गोपिका नारी नारद गायन करी गायन करी आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेज कैवल्य तेज. विश्व ब्रह्माची केले ब्रह्माची केले नारद तू.
हर्षल इकडे बघा. आर्या, ए देव तू आ.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया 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 गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया मोरेश्वरा मोरया, मोरया मोरया मोरेश्वरा मोरया, मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया, मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया, मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया, मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया,
मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया,
मोरया वरदविनायक मोरया.
मोरया मोरया वरदविनायक मोरया.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
मोरया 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 शंकर नंदन मोरया.
मोरया मोरया शंकर नंदन मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया वक्रतुंड मोरया.
मोरया मोरया वक्रतुंड मोरया.
मोरया मोरया एकदंत मोरया.
मोरया मोरया एकदंत मोरया.
मोरया मोरया हेरंब बाप्पा मोरया.
मोरया मोरया हेरंब बाप्पा मोरया.
मोरया मोरया गजानन मोरया.
मोरया मोरया गजानन मोरया.
मोरया मोरया गणराया मोरया.
मोरया मोरया गणराया मोरया.
मोरया मोरया गणाधीश मोरया.
मोरया मोरया गणाधीश मोरया.
मोरया मोरया लंबोदरा मोरया.
मोरया मोरया लंबोदर मोरया.
मोरया मोरया
मोरया मोरया गणराया मोरया.
मोरया मोरया गणाधीश मोरया.
मोरया मोरया गणाधीश मोरया.
मोरया मोरया लंबोदरा मोरया.
मोरया मोरया लंबोदर मोरया.
मोरया मोरया विनायक मोरया.
मोरया मोरया विनायक मोरया.
मोरया मोरया उमापुत्र मोरया.
मोरया मोरया उमापुत्र मोरया.
मोरया मोरया सुखकर्ता मोरया.
मोरया मोरया सुखकर्ता मोरया.
मोरया मोरया दुःखहर्ता मोरया.
मोरया मोरया दुःखहर्ता मोरया.
मोरया मोरया शुभकर्ण मोरया. बुद्धी सागर मोरया. मोरया मोरया करुणा सागर मोरया. मोरया मोरया गौरी नंदन मोरया. मोरया मोरया विघ्नराज मोरया. मोरया मोरया गौरी कुमरा मोरया. मोरया मोरया बालचंद्र मोरया. मोरया मोरया करुणगारा मोरया. मोरया मोरया गणराजा मोरया. मोरया मोरया कपिल बाप्पा मोरया.
मोरया मोरया विकट बाप्पा मोरया. मोरया मोरया धूम्रकेतू मोरया. मोरया मोरया ऋणबंध मोरया. मोरया मोरया रिद्धीश्वर मोरया. मोरया मोरया गौरी हरा मोरया. मोरया मोरया धूम्रवर्ण मोरया. मोरया मोरया गजवक्र मोरया. मोरया मोरया आदिदेव मोरया. मोरया मोरया श्री गणेशा मोरया. मोरया मोरया अष्टविनायक मोरया. मोरया मोरया अष्टविनायक मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. डम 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 डमरू वाजे डमरू वाजे डमरूच्या तालावर बाप्पा
नाचे. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
अरे वाजे रे वाजे डमरू वाजे
वाजे रे वाजे डमरू वाजे,
नाचे रे नाचे बाप्पा नाचे
नाचे रे नाचे बाप्पा नाचे,
डमरूच्या तालावर बाप्पा नाचे
डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे. मोरया तालावर मोरया नाचे. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. गण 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 घंटा वाजे घंटा.
वाजे घंटेच्या तालावर बाप्पा नाचे. अरे वाजे रे वाजे घंटा वाजे, नाचे रे नाचे बाप्पा नाचे. घंटेच्या तालावर बाप्पा नाचे, घंटेच्या तालावर मोरया नाचे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे. तालावर बाप्पा नाचे.
कोणी पप्पा असले पाहिजे, पप्पा दिसले ना थंबनेलला पाहिजे.
अरे वाजे रे वाजे पेटी वाजे, अरे नाचे रे नाचे बाप्पा नाचे. पेटीच्या तालावर बाप्पा नाचे, पेटीच्या तालावर मोरया नाचे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे.
काय बोलतो युट्यूबला?
टुनक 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 टाळ वाजे, टाळ वाजे, टाळांच्या तालावर बाप्पा नाचे.
काय
अरे नाचे रे नाचे बाप्पा नाचे, टाळांच्या तालावर बाप्पा नाचे, टाळांच्या तालावर मोरया नाचे.
थोडी बाहेर जायला लागते.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे गणपती बाप्पा मोरया रे, मोरया रे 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 बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
शिव नको गुणवंता अनंता रघुनायका महागणेश आता जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोरे फणींद्र माता मुक्तीत आहे कारुण्य सिंधू बहुदुःख आहे तुझवीन शंभो मजकोर जाय मोर्या मोर्या मी बाळकाने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाबा बाळ कोटी ज्या ज्या ठिकाणी मज जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद
पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
गणपती चालले, चैन पडेना. अरे एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी लाडू मोदक. गणपती चालले, चैन पडेना. गणपती चालले, चैन पडेना. गणपती चालले, चैन पडेना. गणपती चालले, चैन पडेना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी.
काकाने पुढे आणला.
गणपती बाप्पा.
फोन घे ना, फोन घे ना, फोन घे, फोन घे.
गणपती का जय जयकार. गणपती बाप्पा. मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी लाडू मोदक. गणपती चालले. चैन पडेना. गणपती चालले. चैन पडेना. गणपती चालले. चैन पडेना. गणपती चालले. चैन पडेना. गणपती बाप्पा. मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी.
जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.